नमस्कार. आज ८नोव्हेंबर, World Radiography Day. हा दिवस साजरा केला जातो त्या सर्व रेडिओग्राफर, रेडिओलॉजिस्ट आणि अशाच आरोग्य सेवकांच्या सन्मानार्थ, जे आपल्या आरोग्याच्या निदानामागचे खरे आधारस्तंभ आहेत. एखाद्या हाडाला दुखापत झाली किंवा आपली फुफ्फुसं, हृदय, किडनी किंवा मग दात यांची तपासणी करताना xray करून घेतो, बरोबर ना? याच प्रक्रियेला रेडिओग्राफी म्हणतात. आज फक्त एक्सरेच नव्हे तर ctscan, mri, ultrasound यासारख्या आधुनिक तंत्रांमुळे आजार लवकर ओळखता येतात आणि योग्य उपचार सुरू करता येतो. त्यामुळे रेडिओग्राफी हे आरोग्य क्षेत्रातील एक अत्यावश्यक आणि क्रांतिकारी साधन आहे. रेडिओग्राफर हे तज्ज्ञ असतात, जे या अत्याधुनिक यंत्राच्या मदतीनं आपल्या शरीरातील अंतर्गत अवयवांची स्पष्ट प्रतिमा तयार करतात आणि या प्रतिमांचं विश्लेषण करून निदान करणारे डॉक्टर म्हणजेच रेडिओलॉजिस्ट. दोघांचं एकत्रित कार्य म्हणजेच अचूक निदान आणि प्रभावी उपचारांची गुरुकिल्ली. आजच्या या वर्ल्ड रेडिओग्राफी दिनी चला आपण त्या सर्व रेडिओग्राफर आणि रेडिओलॉजिस्ट यांना मनपूर्वक धन्यवाद देऊया. त्यांच्यामुळेच आपल्या आरोग्याचं अचूक चित्र उभं राहतं आणि जीवन सुरक्षित होतं. आरोग्याशी संबंधित अशाच उपयुक्त माहितीसाठी HealthGuru IICARE चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जागरूक रहा, सुरक्षित रहा. धन्यवाद.